निवेदन देऊन आम्हाला दहा दिवस झाले. ज्या दिवशी निवेदन दिलं त्या दिवशी या तालुक्याचे कार्यकारी दंडाधिकारी तथा या तालुक्याचे तहसीलदार यांनी हे आंदोलन होता कामा नये, रस्ता रोको आंदोलनामुळे जनतेचे हाल होतात. आम्ही देखील त्यांना विनंती केली की साहेब, पाच तारखेला लग्न तिथी आहे, काही रुग्णांना दवाखान्यात जावं लागतंय, म्हणून प्रशासनाची आमच्यासोबत एक बैठक बोलवा. माननीय तहसीलदारांनी दुसऱ्या दिवशी चार वाजता बैठक लावली. आम्ही सर्व पक्षीय प्रमुख कार्यकर्ते आणि गावातले सुज्ञ काही नागरिक, पत्रकार मित्र त्या बैठकीला उपस्थित होतो. तहसीलदार होते, पी I होते, परंतु ज्यांच्या संबंधित हा रस्ता रोको आंदोलन आहे की नगरपालिकेचे शिव आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे की ज्याने जेसीबी लावून शासनाच्या नियमाचा बडगा दाखवून इतकी अतिक्रमण काढली. तीन महिने झाले अतिक्रमण काढून, पुन्हा ते पाठक साहेब आले नाहीत. तीन महिन्यात आम्हाला दिसले पण नाही, काळा आहे का गोरा आहे का चपटा आहे का नाकटा आहे, काही दिसलं नाही आम्हाला. जेव्हा तालुक्याचे तहसीलदार मिटिंग बोलवतात तेव्हा हे अधिकारी येत नाही. याचा अर्थ काय समजायचा तुम्ही? आणि एका पक्षाचा मोर्चा नाहीये, एका पक्षाचं आंदोलन नाहीये, सगळ्या पक्षातल्या लोकांनी आपले पक्षीय मतभेद, पक्षीय जोडे बाजूला ठेवून शेवगाव शहरातल्या प्रमुख मागण्यांसाठी आम्ही एकत्रित आलेलो आहोत. याच्यात कोणतं राजकारण नाहीये. लोकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न, जी योजना तुम्ही तीस वर्ष समोर ठेवून या ठिकाणी राबवत आहात ती आम्हा जनतेला, ग्रामस्थांना समजावून सांगा एकदा, कुठे कुठे पाणी देणार आहोत. आमच्यातले आम्ही प्रतिनिधी निवडून दिले, ते इथं सगळ्या बहुसंख्य प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, उपनगराध्यक्ष आहेत. ठीक आहे, आम्ही सभागृहामध्ये नाही, पण ज्या सभागृहामध्ये आहेत त्यांच्या समोर ही योजना मांडली गेली, त्यांनी आग्रह केला की आम्हाला ही योजना सांगा, त्यांना देखील सांगितली जात नाही. आणि म्हणून पोलीस प्रशासनाला विनंती आहे, नांद्रे साहेबांना, त्यांनी आम्हाला एक प्रेमपत्र दिलं होता, म्हणजे संबंधित विभागाबरोबर चर्चा करा. दहा दिवस काय झोपी गेले होते का? आमच्यावरती गुन्हे दाखल करा, तुम्ही नोटिसा देता. कुठे गेले तर शिव मॅडम, म्हणजे लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही रस्त्यावरती, आम्ही उन्हात बसलोय आणि अजून ती बाई आली नाहीये. किती मुजोरपणे तहसीलदारांनी मिटिंग बोलवली, तिथं ती बाई नाहीये.
अरे तुम्ही लेडीज आहात त्याचा काय गैरफायदा घेतात का? आम्ही भारतीय संस्कृतीमध्ये वाढलेलो आहोत. इथं आमच्या साधू संतांनी, समाज सुधारकांनी, छत्रपती शिवरायांनी, बाबासाहेबांनी महिलांचा आदर करायला आम्हाला शिकवले आहे. पण त्या खुर्चीवर बसून जर तुम्हाला उन्माद आणि माज येत असेल अधिकाराचा, तर तो उतरण्याची हिंमत देखील या शेवगावकरांच्या मध्ये लक्षात ठेवा. तुम्हाला काय वाटतं तुम्ही बाई आहात, आमच्याकडे महिला नाहीत का? आम्ही पण महिला घेऊन येऊ ना. म्हणून नागरे साहेब, आम्हाला जनतेला पिळवणूक करायचं नाहीये. त्या इथं जनतेच्या समोर आल्या पाहिजेत. आम्हाला माहिती आहे तुम्ही गुन्हे दाखल करणार आहात आणि आम्ही घाबरत नाही. त्या गुन्ह्याला काय व्हायचं ते होईल. लोकांच्या प्रश्नासाठी नाही. जुगारीचे धंदे नाहीत आमचे, मटक्याचे धंदे नाहीत, वाळू तस्करीचे धंदे नाहीत. लोकांच्या प्रश्नासाठी आम्ही इथं बसलोय आणि त्याच्यासाठी जर तुम्ही गुन्हे दाखल करणार आहात, अर्धा तास बसलो तरी गुन्हा दाखल आणि तीन चार तास बसलो तरी गुन्हा दाखल. आम्ही शेतकऱ्याची पोरं आहेत, उन्हाने मरणार नाहीत आम्ही. जोपर्यंत ती मुजोर शिवायता येत नाही तोपर्यंत हे आंदोलन हटणार नाही. हे आता निर्माणीचा इशारा सांगतो. बोला त्यांना साहेब, आलेत का नागरे साहेब, आलेत का? त्या कुठे गेल्यात? अहो रस्ता रोको आहे, त्यांना काळजी नव्हती का? त्यांना उत्तर द्यायचं. कोण लागून गेले त्या? आमच्या सेवक आहेत, आमच्या सेवक आहेत, टोकर आहेत, आमच्या आमच्या करावरती पगार चालतो त्यांचा. आणि त्या जर येत नसेल आणि तुमचं ऐकत नसेल आणि सर्व सगळ्या ग्रामस्थांना तुम्ही वेठे धरणार असाल तर तिला कोणी पत्र द्यायचं? जनतेपेक्षा मोठी झाली का ती बाई? त्याच्यामुळं या शहरामध्ये ते नोकरी करणार आहेत. आम्ही देखील रस्त्यावरची माणसं आहोत. आम्ही लोकांसाठी रस्त्यावर उतरतोय, भांडतोय, जनतेच्या प्रश्नासाठी भांडतोय. याच्यात कोणतंच राजकारण नाहीये. या तालुक्याला वेगळी वागणूक द्यायची, पाथर्डी तालुक्याला वेगळी वागणूक द्यायची. सर्व पक्षाचे लोक आहेत, भाजपचे आमदार आहेत, इतर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खासदार आहेत. कुठे गेले लोकप्रतिनिधी? खासदार येऊन गेले, उपोषण सोडून गेले, परत आलेले. आमदार रोज येतात, त्यांना गटारी दिसत नाही का? त्यांना हा राडा दिसत नाही का? कधी उचलणार? जर उद्या पावसाळा सुरू झाला, अवकाळी पाऊस आला तर शेवगावच्या घराघरामध्ये पाणी घुसणार आहे. कुणी बोलायचं या विषयाच्या अनुषंगाने? आजी माझी कुणी प्रतिनिधी या ठिकाणी फिरकत नाही. आणि मग नाविलाज असतो. आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना इथं रस्त्यावरती यावं लागलेलं. आमदारांचं कुत्ता मावशीचं प्रेम आहे, तिकडे सख्या आईसारखं वागायचं पाथर्डीमध्ये आणि शेवगावला मात्र कुत्ता मावशीचं प्रेम दाखवायचं. मित्रांनो, ही योजना आता वजीरभाईंनी सांगितली, त्याच्यावरती मी आधी बोलणार नाहीये. कारण जर ही योजना आता लोकांना आमचा आग्रह काय आहे? आमचा आग्रह एवढाच आहे, ही जी काही योजना आहे ती योजना इथल्या शेवगावकरांना बोर्ड लावा, आव्हान करा. तिथला जो कुणी ठेकेदार असेल, तिथला तांत्रिक सल्लागार असेल, तुम्ही दर दिवसाला पाणी कसं देणार आहात?
जर आम्हाला समजून सांगितलं आणि आमचं समाधान झालं गावकऱ्यांचं की खरोखर ते ठेकेदार येतं, बारा फुटावरती पाणी जाणार आहे मोटर न लावता. हो साहेब, बारा फुटावर. आणि किती कनेक्शन देणार तुम्ही? एक कनेक्शन देणार आहोत. आणि एका कनेक्शन किती दिवसांतर पाणी देणार आहोत? नाही नाही, आम्ही ते नंतर सांगू तुम्हाला. अरे का मूर्ख बनवलं का आम्हाला तुम्ही? मूर्ख समजता गावकऱ्यांना? पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस वर्ष गावचा गावकऱ्यांना चालवणारी इथं माणसं बसलीत. अरुण पाटलासारखी माणसं आहेत, सुभाष पाटलासारखी माणसं आहेत, नगरसेवक आहेत, त्यांनी गावाला चालवलंय, गाव चालवलंय. ते रस्त्यावरती आलेत का? राजकारण आहे. त्यांना वाटत नाही का लोकांना पाणी मिळालं पाहिजे? तीस वर्ष पुन्हा तुम्हाला दगडी भेटणार नाही दगडी. आणि म्हणून आता जर गेलं तर परत तीस वर्ष बोंबलत बसावं लागणार आहे. आता सध्या पंधरा पंधरा दिवसाला पाणी आहे. ही योजना झाली तुम्ही मूर्ख समजता गावकऱ्यांना? पंधरा पंधरा वीस वीस तीस तीस वर्ष गावचा गावकऱ्यांना चालवणारी इथं माणसं बसलीत. अरुण पाटलासारखी माणसं आहेत, सुभाष पाटलासारखी माणसं आहेत, नगरसेवक आहेत, त्यांनी गावाला चालवलंय, गाव चालवलंय. ते रस्त्यावरती आलेत का? राजकारण आहे. त्यांना वाटत नाही का लोकांना पाणी मिळालं पाहिजे? तीस वर्ष पुन्हा तुम्हाला दगडी भेटणार नाही दगडी. आणि म्हणून आता जर गेलं तर परत तीस वर्ष बोंबलत बसावं लागणार आहे. आता सध्या पंधरा पंधरा दिवसाला पाणी आहे. ही योजना झाली तर दहा दिवसाच्या खाली तुम्हाला पाणी मिळणार नाही. दहा दिवसानंतरच पाणी येणार आहे. आणि म्हणून जर पुन्हा तीस योजना ते दिवस येणार असतील तर आम्ही सगळ्यांनी निर्णय केला. मी आता आम्ही मोहले बोलत होतो, फार लोकांची गरज नाही म्हणलं भाऊसाहेब, तुम्ही आम्ही सात आठ दहा जण एकत्रित आलो ना, सगळे सुखासारखं सोय करून टाकू या सगळ्या अधिकाऱ्यांना. आमचा काय हेतू नाहीये, आमचा स्वार्थ नाही त्याचा. तुम्हाला मरीदा खायचं आहे, तुम्हाला टक्केवारी खायची आहे. इथून सगळे अधिकारी झोपडीवरती जाऊन टक्केवारी देत आहे, त्याच्यासाठी तुम्ही बोलत नाही. अरे लोकप्रतिनिधीचं काम आहे, सगळ्या पक्षाचे लोक एकत्रित येऊन जर आंदोलन करणार तर ही मिटिंग लोकप्रतिनिधी घ्यायला पाहिजे होती. आम्हाला रस्त्यावरती यायची गरज नाही. हा इथल्या लोकप्रतिनिधीचा आमदार असू द्या, खासदार असू द्या, त्यांचा नाकर्तेपणा आहे, त्यांचा नाकर्तेपणा. आणि म्हणून मित्रांनो, या शेवगावच्या पाणी प्रश्नाच्या अनुषंगाने आमची मागणी आहे की त्यांनी दोन चार दिवसामध्ये तारीख द्यावी. आणि मोकळे मंडप टाकावा, तहसील कार्यालयामध्ये जावं, लोकांना आवाहन करावं की योजना आम्ही तुम्हाला समजून सांगणार आहोत. आणि आम्हाला कळू द्या ना, आम्ही समजून सांगा, त्याच्यानंतर ठरवू काय करायचं. हे व्हायच्या अगोदर काय बाजार आले शहरातले आणि सांगायला लागले की राजकारण करायला लागले. अरे तुम्ही काय येऊन सांगा ना, कसं पाणी देणार आहात तुम्ही आम्हाला दिवसाला?
साडेचारशे वाहन असतात, नवीन योजना आली तर साडेसहाशे सातशे वाहन होतात. काय करणार? बीएमसीचे अधिकारी कुणी आले असतील त्यांच्याकडे झोपी गेले का? का नाही काय हरायला अतिक्रमण पंधरा मीटरवर मीटरावर करतात का? ते आता खुला निश्चित करून दिलेल्या इतर व्यापाऱ्यांच्या. आमची मागणी ती आहे की इथं तुम्ही अतिक्रमण करत असताना ती आता खुला निश्चित केली पाहिजे. पाठक साहेबांनी त्यांच्या कोणी डिपार्टमेंट असेल, त्यांच्या स्टाफमध्ये लोक असतील, त्यांनी आम्हाला समजून सांगितलं पाहिजे. जोपर्यंत हे समजून सांगत नाही तोपर्यंत हे आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की जरा बोलवा, कुठे आल्यात अंदाज घ्या, नाही नाविलाज असतो हे आंदोलन आम्हाला अधिक तीव्र करावं लागेल. एवढाच प्रसंगी बोलतो. आणि पुन्हा एकदा या प्रशासनाचा, या शिव मॅडमचा, मला नगरसेवकांचा जी भूमिका इतकं कार्यालयात जात नाही कधी, पण नगरसेवकांचा ती एवढी मस्ती आहे, नीट बोलत नाही नगरसेवकांबरोबर. अरे नगरसेवकांबरोबर जर नीट बोलत नसेल तर ग्रामस्थांबरोबर, जनतेबरोबर काय बोलाल? आणि दिव्याखाली तर एवढा मोठा आमदार आहे, एवढे पुरावे आहेत आमच्याकडे. चुरून कार्यक्रम चालू आहे शहराचा, चुरून मस्तपैकी हा जोराचा कार्यक्रम चालू आहे, कोणी बोलायला तयार नाही. प्रशासक आहेत, नगरसेवक बोलत नाही, बिचारे त्यांचंच कुणी ऐकून घेत नाही, त्याच्यामुळे कुणी बोलत नाही ना. या टक्केवारी काढा बिल चालू द्या कार्यक्रम. अशा पद्धतीचा कार्यक्रम या नगरपालिकेमध्ये चालू आहे. आपण सर्वजण एकत्रित आलात. मी मनापासून एक छोटासा कार्यकर्ता या नात्यानं सगळ्या पक्षाच्या प्रमुखांना हे धाडस दाखवलं, मोठेपणा दाखवला की ग्रामस्थांबरोबर आपण राहिलं पाहिजे, जनतेबरोबर आपण राहिलं पाहिजे, गावाच्या प्रश्नांबरोबर आपण राहिलं पाहिजे. इथल्या मुदत प्रशासनाच्या विरोधामध्ये आपण एकत्रित आपली मूठ आवळली पाहिजे. याच्यासाठी पाटलांपासून तर सगळ्याच कार्यकर्ते या ठिकाणी पक्षाचे कार्यकर्ते आले, मनापासून तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आपण जर एकत्रित आलो तर निश्चितच या गावाचा चेहरा मोहरा निश्चितच आपण बदलून टाकण्याची धमक आणि हिंमत तुमची आमच्यामध्ये आहे. म्हणून पुन्हा एकदा या प्रशासनाचा जाहीर धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो आणि अल्टिमेटम देतो या ठिकाणी पी I साहेबांना की आम्हाला जनतेची अडवणूक करायची नाहीये, पण जे कुणी शिवाय जे कोणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आहेत त्याने जनतेला उत्तर द्यावं इथं येऊन, अन्यथा हे आंदोलन थांबणार नाही. हा निर्वाणीचा इशारा समजा. एवढ्याच प्रसंगी बोलतो आणि थांबतो.
आणि आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. सर्व पक्षीय एकजुटीचा.
आज या क्रांती चौकामध्ये रस्ता रोको करण्याचं कारण म्हणजे या शहरामध्ये दोन गंभीर प्रश्न तयार झालेले आहेत. त्यामध्ये या व्यापाऱ्यांचं निघालेलं अतिक्रमण आणि या शेवगाव शहराचा पाणी प्रश्न. गेल्या दहा बारा दिवसापासून आम्ही सर्वपक्षीय निवेदन या ठिकाणी प्रशासनाला दिलं.
आम्हाला वाटलं होतं की कुठेतरी प्रशासन याची दखल घेईल. आज दोन तीन महिने झाले या शहराचं अतिक्रमण निघालं. आम्हाला वाटलं होतं की या ठिकाणचे लोकप्रतिनिधी येऊन या व्यापाऱ्यांचं सांत्वन करतील, आलेला पावसाळा बघून त्यांना त्या ठिकाणी मार्ग काढून बसायला जागा देतील, परंतु तसं होताना दिसत नाही. आणि जो काही पाणी प्रश्न आहे तो गेल्या तीस वर्षाची जी पाईपलाईन आहे ती शेवगावकर जनतेला कशी काय काय पाणी देणार आहे, कशी देणार आहे, याची ज्या जोपर्यंत मांडणी होत नाही, शेवगावकरांना कळत नाही, तोपर्यंत या शेवगावकरांना समाधान काय कसं पाणी येणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की पहिल्या पंधरा.